नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज मी तुमच्याकरिता अगदी खास असा एक मेनू घेऊन आले, ते म्हणजे कोथिंबीरची वडी आणि अगदी छान झणझणीत त्यासोबत खाल्ली जाणारी आमटी. जर तुम्ही कोथिंबीरच्या वडीसोबत आमटी करत नसाल किंवा कधी खाल्ली नसेल तर नक्की तुम्ही एक वेळेस कोथिंबीरच्या वडीसोबत आमटी करून नक्की तुम्ही भाकरीसोबत ही आमटी आणि कोथिंबीरची वडीही खाऊन बघा. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण अगदी कमी तेलकट, खुसखुशीत, कुरकुरीत, बऱ्याच वेळपर्यंत कुरकुरीत राहणारी अगदी छान कोथिंबीरची अगदी परफेक्ट वडी कशी बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतली, तिला साफ करून घेतलेली आहे. त्या कोथिंबीरला आपण आधीच 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून तिच्यातलं संपूर्ण पाणी हे नितळून घेतले. लगेचच आपण तिला अगदी बारीक अशी चिरून घेणार. जेवढी आपल्याला शक्य बारीक चिरून घेण्याची तेवढी कोथिंबीर ही अगदी बारीक अशी चिरून घेत जा. आणि ज्यावेळेस आपण कोथिंबीरची वडी बनवल्यानंतर तिला कट करतो त्यावेळेस अजिबात आपल्याला कट करताना त्रास होत नाही. जर तुम्ही अगदी जाडसर अशी कोथिंबीर ही कट करून घेतली तर त्यामुळे वडी कापताना थोडासा त्रास होतो. म्हणून कधीही कोथिंबीर ही अगदी जेवढं शक्य तेवढे आपण तिला बारीक अशी चिरून घ्यायची. तर आपली अगदी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी एका मोठ्या कढईमध्ये काढून घेतली. लगेच यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 टेबलस्पून धने, अर्धा टेबलस्पून जिरे, आवडीनुसार हिरवी मिरची, कितपत आपल्याला तिखट हवी आहे कोथिंबीरची वडी त्यानुसार आपण हिरवी मिरचीही घालून घ्यायची. लगेच मिक्सरला आपण याचं अगदी छान असं वाटण तयार करून मिक्सरवरती वाटण तयार करून घेतले. अगदी छान असं आपलं वाटण तयार झालं आहे. त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून पुन्हा एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर चला आपला आता मसाला तयार झाला आहे. साईडला आपली कोथिंबीर अगदी बारीक अशी चिरून ती देखील तयार झाली. आता आपण याची पुढची स्टेप करूया. सर्वप्रथम मी याच्यामध्ये मीठ टाकून घेतलंय, जेणेकरून आपल्या कोथिंबीरला लगेचच पाणी अगदी छान सुटेल. त्यानंतर लगेच याच्यामध्ये हळद, आपण फिरून घेतलेला संपूर्ण मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचं वाटण आवडत नसेल किंवा हिरव्या मिरचीच्या कोथिंबीर वडी आवडत नसेल तर या जागेवरती आपण मिरची न घालता फक्त ते वाटण तयार करून घ्यायचं आणि याच वेळेस आपण लाल तिखटाचा वापर करून घ्यायचा. आता मी याच्यामध्ये लगेच 2 ते 3 टेबलस्पून तीळही घातली. तिळीमुळे खूप छान अशी चव येते. लगेच अगदी छान खुसखुशीत कुरकुरीत आणि कमी तेलकट होण्यासाठी याच्यामध्ये मी 3 ते 4 चमचे टेबलस्पून आपलं तांदूळाचं पीठ घातलं आहे. जर तांदूळाचं पीठ नसेल तर त्याच्या इथे आपल्याकडे जर कॉर्नफ्लॉवर असेल तेही घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये अगदी थोडं थोडं डाळीचं पीठ घालत म्हणजे बेसन घालत याला आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जोवर आपला अगदी छान असा घट्टसर गोळा होत नाही तोवर आपण याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पीठ घालत याचं कणिक मळून घेणार आहे. जेवढं कोथिंबीरमध्ये आपलं म्हणजे कोथिंबीरच्या पाण्यामध्ये जेवढं आपलं पीठ बसेल तेवढंच आपण पीठ घालणार आहोत. अजिबात एक्स्ट्राचं पाणी वगैरे टाकून हे पीठ मळून घेऊ नका. त्यामुळे अजिबात आपल्या वड्या ह्या अगदी छान खुसखुशीत आणि बऱ्याच दिवसपर्यंत ह्या वड्या ह्या टिकतात.
तर मी पाण्याचा वापर न करता अगदी छान असं जेवढं कोथिंबीरचं पाणी असतं तेवढ्याच पाण्यामध्ये आपण कणिक मळून घेतले. जर तुमची कोथिंबीर जास्ती कोरडी वगैरे असेल तर अगदी थोडंसं पाण्याचा म्हणजे अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. लगेच मी याला थोडंसं तेल लावून अगदी छान अशी कणिक ही मळून घेतली. अजिबात मी जास्ती पीठ वगैरे वापरलेलं नाही. अशाच पद्धतीचे आपले अगदी छान कणिक मळेपर्यंत आपण पीठ हे घालायचं. कमीत कमी मी 2 ते 2.5 कप माझी कोथिंबीर होती आणि 1 कपभर मी याच्यामध्ये बेसनाचा वापर केला आहे. त्यामुळे खूप छान अशी आपली कुरकुरीत अशी आपली वडी ही तयार होते आणि खाताना देखील अप्रतिम अशी ती लागते. त्यानंतर लगेच याचा आपण असं सिलेंडर आकाराने गोळा हा तयार करून घेऊया. वरून त्याला तीळही लावून घेते. तिळीमुळे खूप छान अशी दिसायला देखील दिसेल आणि चव देखील अगदी छान अशी ती लागते. त्यामुळे मी अशी तीळही लावून घेतली. जर तुम्हाला अशा पद्धतीने जर सिलेंडर आकाराने सेप करून गोळे बनवून घ्यायचे नसतील तर डायरेक्ट आपण एका प्लेटमध्ये थापडून घेतली वडी तरी काही हरकत नाही. तर आपले सिलेंडर आकाराचे आता गोळे अगदी परफेक्ट तयार झाले. कमीत कमी 5 आपले गोळे हे तयार झाले एका जुडीमध्ये आणि त्यानंतर त्याला स्टीम करून घेणार आहोत. त्यासाठी साईडला गॅसवरती मी आधीच कढईमध्ये पाणी हे गरम करून घेतले. लगेच याच्यावरती आपण चाळणी ठेवून वरती झाकण ठेवून मंद आचेवरती 5 ते 6 मिनटं आपण याला स्टीम करून घेणार आहोत. अगदी लवकर ती स्टीम होतात. तर ते स्टीम होईपर्यंत आता लगेच आपल्याला मसाला हा तयार करून घ्या. आमटीसाठी लागणारा मसाला हा आपण तयार करून घेऊया. त्यासाठी मी मध्यम आकाराचे 2 कांदे हे भाजून घेतले, त्याच्यामध्येच खोबरं देखील भाजून घेतले. मध्यम आकाराचा 1 टोमॅटो, कोथिंबीरच्या काळ्या जर तुम्हाला आवडत नसेल तर कोथिंबीर ती स्किप केली तरी काही हरकत नाही. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा, हे संपूर्ण साहित्य आपण आता याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला याला बारीक फिरवून घेणार आहोत. जर तुम्ही अशा पद्धतीने आमटी करून जर कोथिंबीरच्या वड्यांसोबत खाल तर अप्रतिम अशी ती आमटी आणि कोथिंबीरची वडीही लागते. नक्की तुम्ही एक वेळेस करून बघा आणि जर तुम्ही खात असाल नेहमी तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर मिक्सरवरती पाणी न घालता मी आधी फिरून घेतले, त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला याला बारीक फिरून घेऊया. बघू शकाल अगदी छान असा आपला मसाला हा तयार झाला आहे. अगदी छान असं आपलं भाजीसाठी लागणारं आमटीसाठी लागणारं वाटण अगदी परफेक्ट तयार झाले. लगेच आता आपण याला आमटीला फोडणीही देऊन घेऊया. त्यासाठी मी साईडला गॅसवरती कढईही आधीच गरम करून घेतली. आपली कढई गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये 2 चमचे तेल हे गरम करूया. जर आपल्याला थोडं जास्त आवडत असेल तेलाचं प्रमाण जास्त घातलं तरी काही हरकत नाही आणि कमी आवडत असेल तर कमी घातलं तरी काही हरकत नाही. लगेच त्याच्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आपण अगदी छान परतून घेऊया. कढीपत्ता हा अगदी छान परतल्यानंतर लगेचच जो आपण मसाला तयार करून घेतलाय, वाटण तयार करून घेतलंय, ते संपूर्ण वाटण आपण यामध्ये आता टाकून तेलामध्ये अगदी छान तेल सुटेपर्यंत आता परतून घेणार आहोत. मंद आचेवरती हा एकसारखा चमच्याने हलवत हा मसाला अगदी छान परतून घ्या. जेवढा आपला मसाला अगदी छान परतून होईल, भाजून होईल, तेवढी आमटी अप्रतिम अशी चवीची ती तयार होते. तर मी 2 ते 3 मिनिटं अगदी छान मंद आचेवरती शिजून घेतले. पुन्हा 1 ते 2 मिनिटं शिजवल्यानंतर याच्यामध्ये आपण आता परतून झाल्यावरती आपली आमटी जी आहे ती अगदी छान घट्टसर होण्यासाठी इथे मी आणि चविष्ट होण्यासाठी 1 चमचा बाजरीचं पीठ हे वापरते. जर तुम्ही बाजरीचं पीठ वापरत नसाल तर नक्की तुम्ही एक वेळेस बाजरीचं पीठ वापरून आमटीही करून बघा, अगदी छान अशी ती आमटी तयार होते. नाहीतर आवडत नसेल तर डायरेक्ट आपण बेसन पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. आता तेल सुटेपर्यंत आपण ही मसाला हा छान भाजून घेणार आहोत. आता पीठ घातल्यानंतर मी अगदी छान तेल सुटेपर्यंत मसाला हा भाजून घेतला आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये 1 चमचा काळा मसाला, अगदी छान कलर येण्यासाठी याच्यामध्ये मी 1 चमचा आपली बेडगी मिरची पावडर घातलं आहे. लगेच याला संपूर्ण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजिबात आपल्याला हळद वगैरे वापरण्याची गरज नाही, फक्त लाल तिखट आणि गरम मसाल्याचाच वापर आपण ह्या आमटीमध्ये करणार आहोत. याला देखील मी व्यवस्थित तेलामध्ये अगदी छान मसाला हा परतून घेतला आहे आणि त्यानंतर अगदी थोडंसं कपभर आपण गरम पाणी घालून पुन्हा ह्या अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हा मसाला आपण अगदी छान असा पुन्हा ह्या पाण्यात भाजून घेणार आहोत. डायरेक्टली जर आपण अगदी जास्तीचं आपल्या गरजेनुसार पाणी जर घातलं तर त्यामुळे आपल्या आमटीला तरीही अगदी छान येत नाही आणि चव देखील अजिबात ती चांगली येत नाही. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने आमटीही करून बघा, अप्रतिम अशी आपली आमटीही तयार होते. पुन्हा मी 2 ते 3 मिनटं अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हा मसाला शिजवून घेतलाय आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये गरजेनुसार गरम पाणी हे घालणार आहोत. गरम पाण्यामुळे खूप छान अशा आपल्या आमटीला कलर येतो आणि आपलं खूप छान अशी तरी देखील आपल्या आमटीलाही येते. नेहमी केव्हाही जर तुम्ही काळ्या मसाल्याची आमटी तयार करत असाल तर त्यावेळेस नक्की तुम्ही गरम पाण्याचा वापर करा, खूप छान अशा आपल्या आमटीला कलर हा येतो. गरजेनुसार मी आता पाणी घालते, आपल्याला कितपत आमटी बनवायचं त्यानुसार आपण पाणी हे घालून घ्या. त्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून आता आपण आमटीही शिजवून घेऊया. आता आपली आमटी ही शिजेपर्यंत लगेच साईडला आपल्या वड्या देखील शिजून तयार झाल्या आहेत. चला आपण लगेचच त्याला चेक करून घेऊया. अगदी परफेक्ट असे आपले वडीही शिजून तयार झाले त्याचं पीठ आणि तुम्ही चेक करून घेऊ शकता सुरीच्या सहाय्याने किंवा अगदी बारीक बारीक असे तळे गेलेले असतात. आता आपण ह्या सिलेंडर शेपचे गोळ्यांना जे आपले वड्या आहेत त्यांना आपण पूर्णपणे गार करून घेऊ आणि साईडला आपली आमटी देखील उकळून तयार झाले. अगदी परफेक्ट छान अशी झणझणीत चटपटीत अगदी छान चविष्ट अशी आपली आमटी तयार झाले आणि साईडला आपल्या कोथिंबीरच्या वड्या देखील आता कोथिंबीरच्या वड्यांचं जे पीठ आपलं तयार होतं ते देखील आपलं गार झाले. आता आपण त्यांना कट करून घ्या. अगदी छान अशा आपल्या वड्या ह्या तयार झाल्या. आता आपण याच्या वड्या ह्या तयार करून घेणार. जर तुम्ही अगदी गरम गरम वड्या ह्या कट करून घ्याल तर त्यावेळेस त्या वड्या अजिबात कट होत नाही. आपल्या सुरीला ते सगळं चिपकतं आणि व्यवस्थित आकार देखील त्यांना देता येत नाही. म्हणून कधीही ज्या आपण वड्या तयार करून घेतलेल्या असतो ते कट करताना पूर्णपणे जे आपलं बॅटर असेल ते पूर्ण गार होऊ देत जा आणि त्यानंतरच वडीही तयार करून घ्यायच्या. अगदी छान अशा आपल्या वड्या तयार करून झाल्या आहेत. त्यानंतर साईडला गॅसवरती मी तेलही गरम करून घेतले. तेल अगदी छान गरम झाल्यानंतर मंद गॅसवरती अगदी छान खरपूस होईपर्यंत, खमंग होईपर्यंत अगदी आपण मंद गॅसवरती वडीही तळून घेणार आहोत. जर तुम्ही फुल गॅसवरती वडीही तळून घ्याल तर ती बाहेरून अगदी छान कुरकुरीत होते, पण आतमधनं ती मऊच असते, म्हणून थोड्या वेळानंतर ती मऊ पडते आणि जास्ती दिवसपर्यंत ती देखील टिकत नाही. तर मी मंद गॅसवरती छान ब्राऊन कलर येईपर्यंत आता आपण ही वडी तळून घेणार आहोत. म्हणजे आतपर्यंत ती अगदी छान अशी मंद गॅसमुळे तळून होते, आतपर्यंत तेल जातं आणि अगदी छान आपली वडीही तयार होते. तुम्ही बघू शकाल अजिबात आपली वडी ही तेलकट होणार नाही, अजिबात ती तळताना तुटणार नाही. बरेच वेळेस काय होतं, ज्यावेळेस आपण तळायला घेतो त्यावेळेस आपली वडी ही विरघळते, अजिबात आपली वडी ही विरघळणार नाही. अगदी परफेक्ट अशी आपली चविष्ट खमंग अशी कुरकुरीत कोथिंबीरची वडी ही तयार झाली. लगेच तिला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अगदी जास्ती पण आपल्याला काळपट होईपर्यंत तिला तळून घ्यायची नाही, त्यामुळे कडसरपणाची चव येण्याची शक्यता राहील. तर आपले संपूर्ण वड्या ह्या मी तळून घेतल्या, तुम्ही बघू शकाल अजिबात तेलकट न होता अगदी छान आपली आमटी आणि वडीही अगदी छान कुरकुरीत अशी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण कोथिंबीरची वडी, आमटी आणि अगदी छान अशी भाकरीसोबत आपण आता खाऊन घेऊया.